Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
ढोलताशा गजरात नववर्षाची शोभायात्रा कर्जतमध्ये संपन्न. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा नववर्ष स्वागत यात्रेचे आयोजन कर्जत शहरात अतिशय उत्साहात व जल्लोषात करण्यात आले होते. प्राचीन भारतीय संस्कृती व परंपरा जतन करणारा हा भारतीय नववर्ष स्वागताचा सोहळा असतो. श्री कपालेश्वर देवस्थान समिती, श्री शिवतांडव प्रतिष्ठान ढोल ताशा ध्वजपथक, विश्व हिंदू परिषद, सकल हिंदू समाज यांचा संयुक्त विद्यमाने या शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रात गुढीपाडवाचा सण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. या सणापासून हिंदू नववर्षाला सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार भारतात दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला अर्थात वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. आज हा गुढीपाडवा देशभरात मोठ्या उत्स उत्साहात साजरा केला झाला. गुढीपाडव्याला घरोघरी गुढ्या उभारून गोडाधोडाचे नैवेद्य केला जातो. मोठ्या आनंदाने मराठी नववर्षाचे स्वागत केले जाते. मंगळवार दिनांक नऊ एप्रिल सकाळी ठीक आठ वाजता कपालेश्वर मंदिर येथून पारंपरिक प्रथेनुसार वाजत गाजत नववर्ष स्वागत यात्रा प्रारंभ झाली. हिंदू नववर्षाची भव्य शोभायात्रा श्री कपालेश्वर मंदिर ते बाजारपेठ ते जकातनाका, जकातनाका ते श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते पाटील आली, कर्जत नगर परिषद ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते श्री कपालेश्वर देवस्थान येथे सांगता या मार्गाने ढोलताशा गजरात मोठ्या जल्लोषात संपन्न झाली.
खरं तर सृष्टीच्या उत्पत्तीचा हा प्रथम दिवस, अर्थात ब्रह्मदेवाने ही जेव्हा सृष्टी निर्माण केली तो आजचा दिवस. त्याचप्रमाणे हिंदू नववर्षाचा प्रथम दिन आणि हिंदू वर्षातील आणि हिंदू धर्मातील प्रथम सण, या निमित्ताने हिंदू धर्माचे संरक्षण, संवर्धन आणि संगोपन करणाऱ्या तमाम हिंदू बांधवांना आम्हा संपूर्ण हिंदू समाजातर्फे खूप खूप शुभेच्छा. गेले वीस ते बावीस वर्ष कपाळेश्वर मंदिर देवस्थान समिती आणि अन्य धार्मिक संघटना तसंच हिंदुत्ववादी संघटना यांच्या माध्यमातून चाललेल्या ह्या शोभायात्रेचा अखंडितपणे कार्यक्रम आज मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. यामध्ये खऱ्या अर्थाने आजच्या या शोभायात्रेची जी शोभा आणली गेली ते संपूर्ण विद्यार्थी परि वर्ग असेल, त्यानंतर लहान बालकांनी जो आज काही शोभा आणलेली आहे त्या सर्वांचं, त्या ज्या सहभागी शाळा झालेल्या आहेत अशा सर्वांचंच मी मनपूर्वक स्वागत करतो. खऱ्या अर्थाने हिंदू धर्मातील हे जेवढे काही सण आहेत हे सण खऱ्या अर्थातील हिंदू धर्माचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठीच निर्माण केलेले आहेत.
ज्यामुळे हिंदू धर्म हा जगेल, वाढेल, टिकेल आणि त्यासाठीच या हिंदू सणांची निर्मिती परमेश्वरानं निर्माण केलेली आहे. आणि आपला सर्व हिंदू समाजाचं आद्य कर्तव्य आहे की हे सर्व सण आपण सर्वांनी सामूहिकरित्या साजरं करणं ही अत्यंत काळाची गरज आहे. भविष्यामध्ये हिंदू धर्मातील धोके जे वाढत आहेत आणि त्यासाठी आपला ध- हिंदू धर्म बचाव करण्यासाठी आपल्याला पुन्हा पुन्हा या सणां साजरे करण्यामागे जी संकल्पना ऋषीमुनींनी आखून दिलेली आहे त्याचं तंतोतंत पालन करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराज्याचा लाभलेला हा वारसा हा आम्ही अखंडितपणे ठेवू ठेवू आणि म्हणून यापुढे हिंदू राष्ट्राच्या निर्मितीसाठी या सर्व संपूर्ण हिंदू समाजाचं ते योगदान आहे ते कायमस्वरूपी राहावं यासाठी आपण परमेश्वराकडे प्रार्थना करू. आणि शेवटी शेवटी या संपूर्ण शोभायात्रा सहभागी होण्यासाठी कपाळेश्वर मंदिर देवस्थान असेल, शिवतांडव द- म- ढोलताशा पथक असेल, विश्व हिंदू परिषद, अन्य हिंदू धर्म सं धार्मिक संघटना आणि ज्या सहभागी शाळा झालेल्या आहेत अशा सर्वांचंच मी पुनश्च एकदा ब- आभार मानतो. त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बंधू, पोलीस प्रशासन आणि सर्व देवस्थान, मठमंदिर या सर्वांनी जो सहभाग घेतला त्याबद्दल अशा सर्वांचाच मी मनपूर्वक आभार मानतो. आणि वेळोवेळी आपण प्रतिवर्षी या धार्मिक सणामध्ये सहभागी व्हा अशी विनंती करतो. अजूनही भविष्यामध्ये श्रीराम शोभायात्रा रामनवमीची भव्य दिव्य प्रमाणात निघणार आहे. त्याही प्रमाणात त्याही राधाकृष्णाजी मंदिर समिती आहे यांच्या माध्यमातून आपण सर्व हिंदू समाज त्या सहभागी व्हावं आणि भव्य दिव्य अशी ही अ, श्रीरामनवमीची शोभायात्रा प्रथमतःच रामललाच्या स्थापनेनंतर आपल्या कर्जत शहरामधून निघणार आहे, तशी संपूर्ण देशामध्येही निघणार आहे. ही रामललाच्या स्थापनेनंतरची पहिली शोभायात्रा असेल रामनवमीची. तशा दोन तीन वर्षापासून आपण रामनवमीची शोभायात्रा सुरू केलेली आहे. त्यानंतर हनुमान जयंतीला सुद्धा आपण बाईक रॅलीचंही आयोजन केलेलं आहे. आपण वेळोवेळी सणांच्या माध्यमातून आपण विविध हिंदू धर्म आणि हिंदू तरुण एकत्रित येऊन आपण हे कार्यक्रम साजरे करत असतो. अशा सर्व हिंदुत्ववादी तरुणांचं मी यामध्ये या माध्यमातून आभार व्यक्त करतो आणि हिंदू धर्म अ, संरक्षण करण्याचं, ते टिकवण्याचं, त्याचं संवर्धन आणि संगोपन करण्याचं ही संपूर्ण जबाबदारी हिंदू तरुणांची आहे. अशा संपूर्ण तरुणांना मी आवाहन करतो की अशा सर्व धार्मिक कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होत चला. धन्यवाद.